नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन सर्वसमावेशक विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हाच मजबूत पर्याय: माजी आमदार अशोकराव जांभळे. इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जांभळे पॅनलच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते श्री गणेश मंदिर येथे श्रीफळ वाढून करण्यात आला. माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांमुळे प्रभाग क्रमांक तीनचा कायापालट झाला असून हा विकास अखंडितपणे पुढे नेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पर्याय आहे, असा विश्वास प्रभाग क्रमांक तीनचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार शिवाजी शिंदे, प्रियदर्शिनी बेडगे, मनाली नंदुरकर यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक तीन सर्वांगीण विकासासाठी रस्ते, सुविधा, शहरी सौंदर्याकरण यांसारख्या अनेक प्रकल्पांना त्यांनी गती दिली. त्यामुळे इचलकरंजी शहर खऱ्या अर्थाने परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करीत असल्याचे व भविष्यातही अनेक प्रभागातील विकास कामे करणार असल्याची ग्वाही याप्रसंगी सर्वच उमेदवारांनी दिली. यावेळी गणेशनगर परिसरातील घरोघरी जाऊन गाठीभेटी घेऊन प्रचार करण्यात आला. प्रचाराच्या जोरामुळे जांभळे गटाची पकड अधिक घट्ट होत असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. याप्रसंगी भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणेश नगर येथे गणपतीच्या चरणी दर्शन करून आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पॅनलचं या विभाग नंबर तीन मधील अ, व- प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आम्ही करत आहे. या ठिकाणी आजपर्यंत गेली बावन्न वर्षे सातत्याने या गणेश नगरने अनेक कामं केलेले आहेत. आ- गणेश नगरचं न- नंदनवन करण्याचं आपण काम केलेलं आहे आणि इथून पुढं आणि अ, आणि विकास करण्याचा आम्ही चा- चार उमेदवार, एक शिवाजीराव शिंदे, अ, प्रिया बेडगे आणि म- मनाली नंदुरकर आणि मी स्वतः, आम्ही चार उमेदवार आहोत. आता आज आम्ही या ठिकाणी आज पहिल्यांदा शुभारंभ करत आहे, तरी सर्व लोकांनी साथ द्यावी ही.